नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आमच्याकडच्या पद्धतीने तुम्हाला एक रेसिपी करून दाखवणार आहे. तर त्याला मी तांदळाचे पीठ घेत आहे. तांदळाचे पीठ आपले जे आपण खातो जाडवाले तांदूळ तेच मी दळून आणले आहे. तर आमच्याकडच्या पद्धतीने तुम्हाला एक रेसिपी करून दाखवते. चार वाटी पीठ घ्यायचं आपल्याला. तर याला काय काय साहित्य लागते, ओवा आहे, ओवा घ्यायचा, कढीपत्ता बारीक करून घेतला, मीठ आहे, आलं आणि लसूणचा पेस्ट आहे आणि मी डाळ भिजू घातलेली आहे, मुगाची डाळ एक तास अगोदर, ही चण्याची डाळ, हे शेंगदाणे आहे थोडं कूट करून घ्यायचे आणि आपल्याला लाल चटणी वापरायची आहे. तर इथे मी पाणी गरम करायला ठेवले. तर आपल्याला त्या पिठामध्ये जितकं पाणी हवं आहे तितकं आपण वापरायचं आहे. तर सर्वात अगोदर मी डाळ टाकून घेते, चण्याची डाळ ही पण मी भिजू घातली एक तास अगोदर, ही पण टाकून घेते. आलं लसूण पेस्ट, मुगाची डाळ याच्यामधलं पाणी काढून घेतलं पूर्ण, कढीपत्ता बारीक केलेला, थोडंसं आहे ना ओवा टाकायचा, चवीनुसार मीठ, लाल तिखट, तुमच्या म्हणजे तुम्हाला जेवढं हवं असेल तेवढं, कमी किंवा जास्त, आणि शेंगदाणे हे पण टाकून घ्यायचे. हळद टाकायची थोडीशी, धनिया पावडर. अशा प्रकारे छान आहे ना गरम पाण्यामध्ये आपल्याला याला छान मळून घ्यायचं आहे. आपल्याला थोडी अर्धी वाटी तीळ टाकून घ्यायची याच्यामध्ये. हे आपण मसाला टाकला आहे बघा, छान मिक्स करून घेऊया अशा पद्धतीने. खूप छान असते सकाळी नाश्त्याला किंवा छोट्या मुलाच्या डब्यामध्ये स्नॅक्ससाठी खूप छान असते. आमच्याकडची खूप फेमस रेसिपी आहे ही, नक्की तुम्ही ट्राय करू शकता. तर मी गरम पाणी टाकून घेते आणि छान एकदा मिक्स करून घेते.
छान पाणी टाकून घ्यायचं आणि पुन्हा एकदा छान मिक्स करून घ्यायचं. तांदूळ नवीन असले तर पाणी कमी लागत असते आणि जर जुने असले तर ता याला पाणी जास्त लागते. तर तुम्ही बघू शकता, बघा अशा प्रकारे छान आपण पीठ मळून घेतलेलं आहे आणि याला थोडं तेल लावायचं वरून अशा प्रकारे. बघा मला इतकं पाणी लागलेलं आहे, तीन ते चार वाटी पाणी लागलं आहे. तर इथे मी कढई ठेवली, या कढईमध्ये तेल घालून घेते. छान मोठीच कढई वापरायची. तर मित्रांनो आपलं पीठ आहे ना छान मळल्या गेलेलं आहे, म्हणजे मुरल्या गेलेलं आहे. तर आपण छोटे छोटे उंडे पाडून घ्यायचे या प्रकारे. असे सर्व मी उंडे पाडून घेते. बघा मित्रांनो, मी छान असे छोटे छोटे गोळे करून घेतलेले आहे. आता याला आपल्याला आहे ना पुरी प्रेसवर प्रेस करून घ्यायचं आहे. तर मी इथे पुरण पुरी प्रेस घेतलेली आहे. याच्यावर आपल्याला एक एक उंडा ठेवायचा, ठेवला तेल लावून ठेवायचा. नंतर एक पेपर घेतला मी, जी प्लास्टिक असते आपल्यापाशी, आपण बाजारातून आणतो बघा, तोच प्लास्टिक वापरत आहे मी. तर असं प्रेस करून घ्यायचा. बघा या पद्धतीने मी पूर्ण करून घेते. तर मी पुरी प्रेसमध्ये प्रेस करून घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला करून घ्यायचे आहे सर्व. अशा प्रकारे मी पूर्ण करून घेतले. आता आपल्याला तळून घ्यायचं आहे. तेल छान गरम झालेलं आहे. अशा प्रकारे आपल्याला सर्व सोडून घ्यायचं आहे. बघू शकता छान अशा पद्धतीने आलटून पालटून घ्यायचं. खूपच छान असते ही रेसिपी. बघू शकता असं छान आहे ना, छान भाजून घ्यायचं. जेवढे पातळ बनेल बनेल तेवढं हे खुसखुशीत येणार. बघू शकता मित्रांनो, खुसखुशीत लवकरात लवकर झटपट होणारी रेसिपी. बघा किती खुसखुशीत एकदम.
बघा अशा पद्धतीने टाकायचं हळूनी. आपली रेसिपी पूर्ण झालेली आहे, बघू शकता खुसखुशीत. नक्की बनवा अशा पद्धतीची रेसिपी, खूपच छान असते. बघू शकता साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये. चला तर आपली रेसिपी पूर्ण झालेली आहे, बघू शकता. नक्की बनवा मित्रांनो आणि रेसिपी पूर्ण बघा. रेसिपी बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद, खूप खूप आभार आहे तुमचे.